आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट महसुली सप्ताहाचा शुभारंभ आज झालेला आहे. राज्याचे सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये हा शुभारंभ करत आहेत. मी आज नागपूर जिल्ह्यातनं केला, आता भंडारा जिल्ह्यात जातो आहे. या महसुली सप्ताहामध्ये प्रामुख्याने सर्वांसाठी घरे, विशेष सहाय्य योजनेमधले डीबीटी मधून सुटलेले लाभार्थ्यांना लाभ मिळवून देणे, शेतकऱ्याचे पांधन रस्ते मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे मंडळ स्तरापर्यंत कॅम्प लावणे, नवीन वाळू धोरणानुसार घरकुलांना 5 ब्रास रेती मिळणे, समाजातील जो छोटा वर्ग आहे या वर्गाला केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना घरपोच मिळण्याकरता हे 7 दिवसाचं महसुली अभियान आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातले सर्व आमचे महसुली अधिकारी हे अभियान उत्कृष्ट पार पाडतील. सर्वांनी याचा संकल्प केला आहे.